Bhagwat धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मानाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मानाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक bank of Maharashtra, Katraj dairy, Mahalakshmi developers, Mandke hearing services. Rukmini माता म्हणजे श्री विठ्ठलाची पत्नी. आषाढी वारीला राज्यभरातून संतांचे पालखी सोहळे येतात, मात्र रुक्मिणी माता हा देवतेचा पालखी सोहळा आहे. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे माझे माहेर पंढरी या संत वचनाप्रमाणे पंढरपूर हे संतांचं माहेरघर आहे, मात्र रुक्मिणी मातेचं ते सासर आहे.
माहेराहून सासरला जाणारा हा एकमेव पालखी सोहळा आहे. तसेच सर्वात दुरून येणारा, जास्त मुक्काम असणारा पालखी सोहळा म्हणूनही याची वेगळी अशी ओळख आहे. हा पालखी सोहळा कौंडण्यपूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथून पंढरपूरला पोहोचतो. श्री कौंडण्यपूर हे विदर्भातील पुरातन तीर्थक्षेत्र तसेच रुक्मिणी मातेचे माहेर आहे.
महाभारतकालीन या पुरातन तीर्थक्षेत्रात श्री रुक्मिणी मातेचं जन्मस्थान मंदिर आहे. जवळच श्री अंबिका मातेचं पुरातन मंदिर आहे. वशिष्ठा नदीच्या काठावर असलेल्या या पुरातन तीर्थक्षेत्रात हे पुरातन मंदिर आहे. येथे जवळपास 450 वर्षांपूर्वी संत सदाराम महाराज होऊन गेले. संत सदाराम महाराजांनी 1594 साली कौंडण्यपूर ते पंढरपूर अशी वारी सुरू केली. ती परंपरा आजतागायत सुरू असून वारीचं हे 430वं वर्ष आहे.
असे सांगितले जाते की वृद्धापकाळाने सद्गुरू सदाराम महाराजांना वारी करणे शक्य झाले नाही, तेव्हा त्यांनी पांडुरंगाचा धावा केला. त्यावर मी कार्तिकी पौर्णिमा व प्रतिपदेला श्री तीर्थक्षेत्र कौंडण्यपुरास येईन असे भगवंतांनी दृष्टांत देऊन सांगितलं. याप्रमाणे भगवंताने भेट देऊन स्वतःच्या प्रतिमा भेट दिल्या. त्या सदाराम महाराजांनी स्थापन केलेल्या आहेत. या प्रतिमा श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान कारंजा येथे महाराजांच्या वंशजांकडे आहेत.
सदाराम महाराजांनी कारंजा लाड आणि रुक्मिणी मातेचे जन्मस्थान असलेल्या कौंडण्यपूर या दोन्ही कर्मभूमीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर बांधलं. सदाराम महाराजांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार केला. तेव्हापासून कार्तिक महिन्यात येथे यात्रा भरते. अनेक पायदळ दिंड्या येतात आणि प्रतिपदेला दहीहंडी सोहळा होतो. तेव्हापासून पांडुरंगाचा या ठिकाणी वास असतो अशी श्रद्धा आहे.
रुक्मिणी माता पालखी सोहळ्याचे दरवर्षी ज्येष्ठ शुद्ध पंचमीला कौंडण्यपूर येथून पंढरपूरकडे प्रस्थान होते.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही.
पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँकऑफमहाराष्ट्र.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
तर आषाढ शुद्ध अष्टमीला पंढरपूरला ती पोहोचते. यावर्षी 12 जूनला हा पालखी सोहळा कौंडण्यपूर येथून निघाला असून 33 दिवसांचा प्रवास करून 14 जुलैला पंढरपुरात पोहोचणार आहे.
अमरावती, वाशिम, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर या 6 जिल्ह्यातून हा सोहळा मार्गक्रमण करतो. तरोडा, कुर्हा, मार्डी, एकविरा देवी संस्थान अमरावती, सातुर्णा, वडनेरा, लोणी टाकळी, धनज, वाढोना, रामनाथ, बारालिंग मंदिर, पोघात, मंगरुळनाथ, कासोडा, रेनॉल्ड हॉस्पिटल वाशिम, कण्हेरगाव नाका, भांडेगाव, जैन मंदिर, नागेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर, औंढा नागनाथ, हटकेश्वर देवस्थान, रोकडेश्वर संस्थान दैठणा, संत जनाबाई मठ, परळी वैजनाथ, अंबेजोगाई, पळसखेड, विद्याभवन हायस्कूल, कन्हेरवाडी, पाथरी, उत्तरेश्वर मंदिर, खडेश्वर मंदिर खांडवी, जगदंबा मंदिर माढा, शेटफळ, बाबुळगाव येथे पालखीचा मुक्काम असतो.
पौर्णिमेचा काला करून सोहळा परतीच्या प्रवासाला लागतो. दशमी ते पौर्णिमेपर्यंत श्री विठ्ठलाला दररोज कौंडण्यपूर संस्थानाचा नैवेद्य असतो.